नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर महाराष्ट्रातील महिलांसाठी खूप मोठी खुशखबर आहे. सध्या महिला व बालविकास विभागात विविध पदांसाठी मोठ्या प्रमाणात ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर ह्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया ही सुरू आहे. यात अंगणवाडी सेविका पदांची आणि पर्यवेक्षिका पदांची मोठ्या प्रमाणात भरती होत आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी असून त्याच्या तारखासुद्धा विभागाने हे निश्चित केलेल्या आहेत. तर यामध्ये मदतनीस या पदासाठी आपल्याला काय काय क्रायटेरिया असणार आहे, पात्रता, त्याचा मानधन, क्रायटेरिया, त्यामध्ये सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच तर एक लाईक नक्कीच करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर महिला व बालविकास विभागामार्फत आता सध्या दोन हजार पंचवीसमध्ये ही भरती प्रक्रिया प्रक्रिया लागू म्हणजे सुरू झालेली आहे. तर त्याची लास्ट डेट ही अठरा फेब्रुवारी आहे. तर लास्ट फेब्रुवारी अठरा फेब्रुवारीच्या आतमध्ये तुम्हाला हा फॉर्म भरून तुमच्या संबंधित ॲड्रेसवर, म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भराल त्या फॉर्मवर तुम्हाला म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा हा वेगवेगळा फॉर्म आहे, प्रत्येक जिल्ह्याचा ॲड्रेस हा वेगवेगळा आहे. तर त्या फॉर्मवर तुम्हाला जो ॲड्रेस दिला आहे त्या ॲड्रेसवर तुम्हाला बाय पोस्ट किंवा बाय हँड तुम्हाला त्या ॲड्रेसवर हा पोचायचा आहे. आता थोडेच दिवस शिल्लक आहे, म्हणजे ऑलमोस्ट पाच ते सहा दिवस शिल्लक आहे. या कमी कालावधीमध्ये तुम्हाला हा फॉर्म सबमिट करून तुम्हाला संबंधित ॲड्रेसवर सेंड करायचा. तर या गोष्टीसाठी या म्हणजे या भरतीसाठी कोणकोणती कॅटेगरी आहे, कोणत्या पात्रता आहे, कोणत्या महिला या यासाठी एलिजिबल असणार आहेत ते आपण नक्की बघूया या व्हिडिओमध्ये. प्रथमतः तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असला पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी तुमचा म्हणजे तुम्हाला तिथं रहिवासी दाखला हा असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर पुणे जिल्ह्याचा असाल आणि तर तुम्ही मुंबईमध्ये फॉर्म भरू शकणार नाही किंवा सोलापूरमध्ये फॉर्म भरू शकणार नाही. थोडक्यात सांगायचं झालं, जिथं तुम्ही म्हणजे ज्या पंचायत समितीमध्ये पंचायत समितीमध्ये अंतर्गत ज्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत ज्या तालुक्यात तुम्ही येता ना तिथेच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा वय हे अठरा ते पस्तीस वयोगटापर्यंत हे असलं पाहिजे, यामध्ये तुमचं वय हे असलं पाहिजे. आणि जर विधवा असाल तर वय वर्ष चाळीसपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये भरत असाल फॉर्म तर तुमचा तुमच्याकडं तुमचं कास्ट सर्टिफिकेट हे असणं गरजेचं आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे अपत्य समजा दोनपेक्षा जास्त अपत्य असेल तर तुम्हाला म्हणजे फॉर्म भरता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र लिहून द्यावं लागेल, त्यावर त्याचे प्रिंटआउट काढून लागेल, त्यासोबत तुम्हाला ते जोडावं लागेल. याशिवाय त्याची पात्रता काय काय असणार आहे ते बघूया आपण. शिक्षण म्हणजे यामध्ये कसं आहे ना, जर तुम्हाला म्हणजे दहावी बारावीमध्ये तुमचे जास्त गुण असाल किंवा तुम्ही जास्त जास्त शिकलेले असाल त्यानुसार तुमची निवड प्रक्रिया होणार आहे. यात तुम्ही बघता असेल तुमची जर बारावीमध्ये तुम्हाला बारावीमध्ये तुम्हाला जास्त मार्क असतील तर तुम्हाला साठ गुण, त्यापेक्षा कमी मार्क असतील तर चाळीस गुण, त्यापेक्षा कमी मार्क असतील तर तीस गुण, चाळीस गुण असं टप जेवढं तुम्ही कमी शिक्षण असेल तुम्हाला तर कमी गुण मिळणार आहे. याशिवाय जर तुम्ही डी एड बी एड झालं असाल तर तुम्हाला त्यामध्ये एक्स्ट्रा गुण असणार आहे. शिवाय तुमचा कॉम्प्युटर कोर्स झाला असेल तर तुम्हाला जास्त गुण असणार आहे. अजून वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे तुम्ही जेवढं तुमचं शिक्षण जास्त तेवढं तुमचं त्यासाठी तुम्ही एलिजिबल होता, तुमची पात्रता हा मोठे होते. अशा प्रकारची भरती प्रक्रिया हे असणार आहे. यामध्ये काही तोठी तोंडी प्रक्रिया किंवा लेखी परीक्षा हे नसणार आहे. हे खूप मो महत्त्वाची बातमी आहे प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक महिलांसाठी, जेणेकरून तुम्ही हा जॉब इझिली मिळवू शकता. आणि यामध्ये कसं जवळपास प्रत्येक जागेसाठी हा मा ठराविक हे मानधन ठरवून दिलेलं आहे. म्हणजे जवळपास साडेसात हजाराच्या आसपास हे मानधन यामध्ये असणार आहे. आणि हे तुम्हाला म्हणजे हा फॉर्म प्रत्येक जिल्ह्याच्या साईडवर असणार आहे. म्हणजे जर तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये वास्तव्यात असाल तर Pune dot G O dot in असं प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं आहे, त्यामध्ये फॉर्म आहे. तो फॉर्म तुम्हाला प्रिंटेड करून त्याचे म्हणजे फिलअप करून त्यासोबत डॉक्युमेंट जोडून हा फॉर्म तुम्हाला बाय हँड किंवा बाय पोस्टने संबंधित ॲड्रेसवर पोहोचवायचा आहे. शिवाय तुम्हाला याच्यासोबत तुम्ही तुम्हाला दोनपेक्षा जास्त अपत्य नाही याचंसुद्धा प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे, तुमचे डॉक्युमेंट जोडावं लागणार आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये वास्तव्यात असाल, त्या तालुक्यात वास्तव असाल त्याच तुम्हाला ते त्याच ठिकाणी तुम्हाला अर्ज हा करावा लागेल. आता प्रत्येक ठिकाणी मदतनीच्या जागा खाली असेल असं नाही किंवा अंगणवाडी का सेविकाच्या जागा खाली असेल नाही आहे, तर त्यामध्ये असं दिलेलं आहे प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक गावामध्ये कोणती जागा खाली आहे, कोणत्यासाठी पदासाठी कोणती जागा खाली आहे असं त्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे तालुका नियम म्हणा, पंचायत समिती नियम म्हणा, प्रत्येक एरियामध्ये ज्या ज्या अंगणवाडी का आहेत त्या त्या ठिकाणी कोणकोणत्या जागा खाली आहे अशा ठिकाणी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. आता तुम्ही जर पुण्यामध्ये तुमचं समजा डोमेसाईल तुमचं तुमचं जर तुम्ही पुणे जिल्ह्याच्या बाहेर राहत असाल तर तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये अर्ज हा करू शकत नाही. एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये वास्तव्यात आहात, ज्या जिल्ह्याच्या तालुक्यात तुम्ही वास्तव्यात आहात त्याच ठिकाणी तुम्हाला हा अर्ज भरता येणार आहे. तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लवकरात लवकर जा, फार काही दिवस जास्त राहिले नाही आहे आणि शेवटच्या दिवसापर्यंत वाट हा ब न बघता लवकरात लवकर हा फॉर्म बाय हँड तुम्ही तुमच्या संबंधित ॲड्रेसवर हा सेंड करू शकता. आणि यात निवड प्रक्रिया ही अशी आहे की तुम्हाला कुठली लेखी किंवा तोंडी परीक्षा ही होणार नाही आहे. तुमच्या गुणाने आहे, तुमचे कॅट म्हणजे तुमचं शिक्षण किती आहे, तुम्ही कॉम्प्युटर कोर्स केला आहे का, लेखी परीक्षा कुठली म्हणजे कॉम्प्युटर नॉलेज आहे का, टायपिंग केलं आहे का, या सर्व कॅटेगरीवर तुमचं सिलेक्शन हे होणार आहे. म्हणजे जेवढं तुम्ही उच्च शिक्षित असाल तेवढं तुमचा नंबर लागण्याचा, तुमचा भरती होण्याचा चान्स हा जास्त आहे. तर लवकरात लवकर या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि अठरा अठरा फेब्रुवारीच्या आतमध्ये हा अर्ज संबंधित ठिकाणी तुम्हाला पोस्ट करायचा आहे. आणि या भरतीसाठी फक्त तुम्हाला एक जवळपास एका महिना महिन्याभराच्या आतमध्ये तुम्ही तुमची भरती ही होणार आहे. म्हणजे अठरा फेब्रुवारी तुम्हाला लास्ट डेट असणार आहे. नंतर दहा दिवसामध्ये तुम्हाला त्या अर्जाची छाननी होणार आहे. नंतरचे दहा दिवस तुम्हाला जर ऑब्जेक्शन असेल, काही तुमच्या त्रुटी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. आणि जवळपास एकतीस I think तीस एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला या भरतीचा पूर्ण रिझल्ट हा लागून जाईल. म्हणजे महिनाभरामध्ये ही भरती भरती प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. तर लवकरात लवकर या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. लास्ट दिवस हा अठरा फेब्रुवारी आहे अर्ज फॉर्म भरण्याचा. तर हीच महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमार्फत द्यायची होती. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. तर चला ह्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.